काय ढोले, मी पिक्चर बघायला लागले. पिक्चर बघू की नको सांग मला. का नाही बघायचं मी पिक्चर? लवकर सांग. दूध नाही घालणार आहे, बट कोक्या बघ कसं बसलंय तिथे खुर्चीवर आपल्या आपल्या जागेवरती. तुला काय प्रॉब्लेम आहे ढोल्या? ढोले तुला, ए ढोले, हा.
तर आज आहे सोमवार आणि आज होती निलेशला सुट्टी. तर यांनी पाठीमागची रूम जी आहे ती झाडून काढली होती आणि उठल्याबरोबर मी थोडीशी त्यांना कॉफी करून दिली होती आणि कॉफी पण आज थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आता कशी बनवली ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आज आहे स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन. तर माझ्या आत्याच्या घरी त्यांचं पूजन हे होतं आणि दरवर्षी ते खूप मोठ्याने प्रसादसुद्धा घालतात. तर आज आम्हाला तिकडे सुद्धा जायचं होतं. तर आदल्या दिवशी म्हणजे संडेलाच ठरलं होतं निलेश की आता आमची यात्राही जवळ येते, तर जे घर आहे ते सगळं झाडून वगैरे घ्यायचं, स्वच्छ क्लीन वगैरे करायचं. तर एक रूम जी आहे ती आम्ही झाडून घेतली होती पाठीमागची. आणि इथे उठल्याबरोबर ते त्यांच्या कामाला लागले होते. मीही उठून माझ्या कामाला लागलो लागले होते. जेवण वगैरे करायचं होतं. तर इथे निलेशला विचारलं चहा कॉफी काही हवी आहे का, तर हे बोलले कॉफी कर. तर कॉफीसाठी मी आधी दूध आपलं जे आहे ते नेहमीप्रमाणे ते घेतलं, एक वाटी भरून दूध घेतलं. आता त्यामध्ये तुम्हाला जितकी हवी तितकी गोडीनुसार साखर घालू शकताय. आता इथे मी ही आहे डेअरी मिल्क कॅडबरी, तर त्याचे दोन बाईट जे आहेत म्हणजे दोन पीस होते ते त्यामध्ये ॲड केले. तर ही आहे चॉकलेट क्रीमी कॉफी मी आज बनवणार आहे. तर ही मी कॉफी जी आहे ती बनवायला घेतली आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कॉफी पावडर आहे, दोन रुपयाचं पॅकेट आहे. एक मोठ्या कपासाठी हे दोन रुपयाचं पॅकेट ठीक आहे, ओके आहे. आधी जी कॉफी येत होती ब्रूची खूप जास्त स्ट्रॉंग होती, आताची जी आहे ती एकदम माइल्ड आहे, खूप जास्त माइल्ड आहे आणि अजिबात म्हणजे हे नाही होत. म्हणजे कॉफी जशी म्हणावी तशी स्ट्रॉंगनेस त्या कॉफीला नसतोच मुळात. तर इथे जे सगळं पॅकेट होतं मला वाटलं थोडं शिल्लक राहील, पण मी सगळंच त्यामध्ये ॲड केलं. आणि ॲड केल्यानंतर जी साखर होती तर इथे फ्रेश क्रीम मी यूज करणार आहे थोडीशी. फ्रेश क्रीमने काय होतं की जी कॉफी आहे एकदम खूप जास्त घट्ट दाटसर अशी बनते आणि खूप भारी चवीला एक नंबर लागते. नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही ब्लॅक कॉफी करून त्यामध्ये फ्रेश क्रीम ॲड केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, तरीही कॉफी छान होते. आता ही आहे पिठी साखर जे मी चीज केक करण्यासाठी यूज केली होती, आईस्क्रीम बनवण्यासाठी म्हणजे घरीच बनवली होती. तर ती पिठी साखर मी यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तुम्ही व्हिप क्रीम जरी वापरलं तरीही चालेल, पण व्हिप क्रीम टॉपिंगसाठी यूज करायची. ती कॉफीमध्ये घातल्यानंतर म्हणजे मिक्स वगैरे करायची नाही किंवा उकळ उकळी आणायची नाही तिला. तर इथे थोडंसं सिनेमन पावडर आहे ही, म्हणजे आपली जी दालचीन पावडर आहे तर तीच आहे, मी यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्ही हॉट चॉकलेटमध्ये, कॉफीमध्ये, चहामध्ये सुद्धा दालचिनीची पावडर जी आहे तुम्ही ॲड करू शकताय. चवीला एक नंबर होतं, एकदा नक्की ट्राय करा. जायफळ घालून सुद्धा कॉफी बनवतात, वेलची घालून सुद्धा कॉफी बनवतात. तर सगळ्या प्रकारचे जे कॉफीचे प्रकार आहेत ते सगळे करून झालेले आहेत. आता ही जी आहे कॉफी तुम्ही बघू शकता, एकदम फेसाळलेली आणि घट्टसर अशी कॉफी बनवून आपली तयार आहे. इथे तुम्ही बघू शकताय. मला कॉफीचे सगळे प्रकार माहिती आहेत आणि येतात सुद्धा, आणि मी स्वतः घरी बनवून घेतलेली सुद्धा आहेत. मला बाहेरचं जे कॅपेचिनो आहे अजिबात नाही आवडत, कारण एकदा दोनदा मी ट्राय केलेला आहे, फार मला नाही आवडत. जी मी घरी बनवते तीच कॉफी एक नंबर लागते. आता ही जी कॉफी आहे ती निलेशला मी नेऊन देते. त्यानंतर इथे लकी डाकू वगैरे झोपलेले आहेत. निलेश पाटीलची ही जी रूम तुम्हाला दिसते पाणी वगैरे मारलेलं, तीच रूम झाडायची होती. आणि आता आम्हाला जायचं होतं माझ्या माहेरी, कारण मम्मीच्या घरी जाऊन मग तिथून आम्ही आमच्या पप्पांच्या रिक्षातून जाणार होतो आत्याच्या घरी कोल्हापूरमध्ये. तर इथे आम्ही चाललेलो होतो. निलेश मला सोडायला येणार होते. निलेशने मी विचारलं तुम्ही येणार आहात का प्रसाद घ्यायला, पण शेतामध्ये पाणी सुद्धा पाजायचं होतं, त्यामुळे निलेश बोलले की नाही, मी तुला वडगावमध्ये सोडेन, म्हणजे माझ्या माहेरी सोडेन आणि तिथून मग तुम्ही जा आणि तिथून जेवण आल्यानंतर मला कॉल कर, मी तुला न्यायला येईन असं ते बोलले होते. तर मला निलेश सोडायला येत होते. आणि जाता जाता आमचा हाच विषय सुरू होता की म्हणजे जमिनीचे रेट वाढत चाललेले आहेत आणि रोडची जमीन आहे त्याला जास्त रेट आहे. आउटसाईडला थोडीशी आतली रोड टच काहीतरी पंधरा लाख रुपये वीस लाख रुपये एक गुंठा आहे काहीतरी. तर आमची तीच चर्चा सुरू होती की बाबा ह्या असं ते तसं हे ते अमुक तमुक. त्यानंतर मला निलेशने सोडलं. निलेश म्हणजे माझ्या माझ्या माहेरी सोडून ते निघून गेले. त्यांना जायचं होतं शेतामध्ये, त्यांनी पा पाणी पाजायचं होतं त्यामुळे. मग त्यानंतर मी आतमध्ये आले तर कोणीही नव्हतं. आणि इथे मी आरशामध्ये तुम्हाला दिसत असेल, आरशावरती खूप सारे डाग पडलेले आहेत क्रीमचे, शेविंग क्रीमचे वगैरे सगळे तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे आहे मी मी ड्रेसच घातला होता. मी मम्मीला सांगितलं होतं मी काही साडी नेसणार नाही, खूप जास्त गरम होतं. आणि इथे बघू शकताय माझ्या आंटीच्या मांजराला ना, फिमेल मांजर आहे, तर तिला तीन पिल्ली झाली होती. <laughs> हे एक होतं. त्यानंतर समोर एक तुम्हाला दिसत असेल. आणि ती थोडी माणसाळलेली नाहीयेत, थोडंसं त्यांना म्हणजे एकांत खूप जास्त आवडतो, त्यामुळे वेगळा आवाज आला ना की निघून जातात ती. आणि इथे टायसन, टायसनला दूध घातलं होतं तर टायसन दूध पित होता. टायसनला तरी म्हणजे सगळे ओळखतात, म्हणजे टायसनला सगळी माणसं ओळखतात. अनोळखी कोणी आलं ना, आवाज वेगळा वाटला ना, डायरेक्ट अंगावरती जातो. आणि याच्या भीतीने फार कोणी येतही नाही. आधी दारात उभं राहून विचारतात की तुमचं टायसन आहे का, <laughs> त्यानंतर मग सगळे येतात. त्यानंतर आम्ही गेलो होतो कोल्हापूरमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकताय, हे आहे माझ्या आत्याचं घर. आणि इथे पाठीमागे पप्पा, ही चिल्लर पार्टी सगळे जे आम्ही रिक्षातून आलो होतो ती मंडळी आम्ही येत आहोत. आणि ह्या आहेत आमच्या रेश्मा वहिनी. <laughs> तर इथे दारात छान अशी मस्त रांगोळी काढली होती. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि छान उंबरठ्यावरती सुद्धा आजूबाजूला रांगोळी काढली होती. ही आम्ही आमची सगळी मंडळी, शिवांश वगैरे सगळे तुम्ही बघू शकता. शिवांशला तुम्ही दोन तीन ब्लॉगमध्ये बघितला असेल. छोटू, या आमच्या नवीन आंटी, ह्या आजी, म्हणजे सगळे आहेत. ही आहे माझ्या आत्या जी अभिषेक देत आहे. आम्ही जायच्या आधीच आरती झाली असं ती बोलली. आधी पाच मिनिट आला असता तर कदाचित आरती सापडली असती असं ती बोलली. तर यांच्या इकडे ना म्हणजे स्वामी समर्थांचा प्रसाद जो आहे तो खूप जास्त म्हणजे मोठ्याने घालतात आणि प्रत्येक घरटी प्रत्येकजण घालतो प्रसाद. छोटू हाय करतोय सगळ्यांना, <laughs> जबरदस्तीने हाय बनव बोल बोलण्यात येतोय छोटूला. तर इथे तुम्ही बघू शकताय जे स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचं जे पूजन आहे, फोटो पूजन आहे, या पद्धतीने केलं होतं. आणि प्रसादामध्ये पुरी बासुंदीचं जे जेवण आहे म्हणजे त्याचा पुरी बासुंदीचा जो प्रसाद होता तो होता. तर इथे सगळं काही जी काही आरास होती ती या पद्धतीने केली होती आणि ती दरवर्षी करतात. म्हणजे खूप जास्त त्यांचा म्हणजे स्वामींवरती विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि भक्तिभावाने पूजन सुद्धा करतात. आणि इथे ही सगळी आमची जी आहेत मंडळी तुम्ही बघू शकताय. तर या आहेत माझ्या आमच्या म्हणजे सगळ्याच आलेलो आहोत आम्ही. आणि ह्या आमच्या रेश्मा वहिनी. <laughs> तर ही आहे माझी आत्या, जिच्या घरी स्वामी समर्थांचा जो प्रसाद आहे तो आम्ही सगळे घ्यायला गेलो होतो. आणि जेवण छान झालं होतं. जेवणामध्ये सगळं काही होतं, पुरी बासुंदी होती, मसाले भात होता, तळण होतं, कोशिंबीर होती, म्हणजे सगळंच होतं, तुम्हाला दिसत असेलच. आणि खूप छान झालं होतं जेवण, प्रसाद छान झाला होता आणि फोटोपूजन जे होतं ते सुद्धा छान केलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर इथे जेवायला वगैरे सगळ्यांना वाढलं होतं. दारातच त्यांनी मोठा मांडव घातला होता. आता सिटीमध्ये तुम्हाला तर माहिती आहे घरं खूप छोटी असतात आणि जागा तर नसतो गावाकडे जसा असतो तसा. तर इथे आहे जेवण, ही आहे म्हणजे आत्या, इथे मम्मी बघू शकताय तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.